पोलिस मित्र असोसिएशन इचलकरंजीच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेत खाऊ वाटप. इचलकरंजी येथील अंगणवाडी क्रमांक 57, 61, 63 व शाळा क्रमांक 4 येथे पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्य अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या पुढाकाराने 77व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांना गुलाब फूल देऊन खाऊ वाटप करण्यात आले. प्रत्येक वर्षी हा उपक्रम राबवण्यात येतो. अंगणवाडी क्रमांक 57मध्ये सेविका सुनीता टकले व मदतनीस जावेदा मुजावर यांच्या उपस्थितीत मुलांना फुगे व खाऊ वाटप करण्यात आले. पुढे अंगणवाडी क्रमांक 61मध्ये सेविका स्वाती कुंभार व मदतनीस संगीता मनगुत्ती यांच्या उपस्थितीत मुलांना तिरंगा व खाऊ वाटप करण्यात आले. यानंतर अंगणवाडी क्रमांक 63मध्ये सेविका जयश्री कांबळे व मदतनीस विद्या कांबळे यांच्या उपस्थितीत मुलांना तिरंगा व खाऊ वाटप करण्यात आले. तसेच हुतात्मा अब्दुल हमीद विद्यामंदिर क्रमांक 14 येथे विद्यार्थ्यांना गुलाब फूल व खाऊ वाटप करण्यात आले. राजीव गांधी विद्यालय क्रमांक 5 येथे ध्वजाला मानवंदना देऊन मुलांना खाऊ वाटप केले. यामधील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादर केले. जवळच असलेल्या आरोग्य केंद्राला भेट देऊन आरोग्य सेविका सुजाता येडके, भाग्यश्री कांबळे, अर्चना पाटील, नाजोफर मुजावर, गौरी कुरुंदवाडे आणि माधवी मराठे यांना गुलाबपुष्प देऊन स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शहर महिला अध्यक्ष आशा वाघिरे, सचिव संगीता रुग्गे, संपर्क प्रमुख श्रद्धा खेडगे, संघटिका शकुंतला पाटील, सहसंपर्क प्रमुख सविता पुजारी, सहसंघटिका सुनीता पवार, उपसचिव मनीषा आवळे, सदस्य स्वाती जाधव, मीनाक्षी पाटील, गुलबशा बागवान आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.